आंदोलन करणाऱ्या शेतकऱ्यांना धरपकड करून ते काम जबरदस्तीने चालू करणे हा खऱ्या अर्थाने त्या लोकांवर अन्याय आहे. काही शेतकऱ्यांना आणि काही शिवसैनिकांनी आता यांनी ताब्यात घेतलेल्या पोलिसांनी, पण एका कॉन्ट्रॅक्टरसाठी जे काम करताय, खऱ्या अर्थाने कायदा सुव्यवस्थेसाठी पोलिसांनी काम केलं तर बरं राहील. आजच्या काळामध्ये प्रशासनाच्या माध्यमातून किंवा सरकारच्या माध्यमातून त्या शेतकऱ्यांना एक आशा आहे, पण त्या आशा मोडकळीस आणण्याचा प्रयत्न महाराष्ट्र सरकारकडून होतो की काय असं मला वाटायला लागलंय. मी माननीय मुख्यमंत्र्यांना विनंती करेन की या शेतकऱ्यांची कायमची पोटाची भाकर जाते, त्यांना योग्य मोबदला मिळाला पाहिजे, त्यांचा लढा आहे, तो लढा चिरडण्याचं काम आपण करू नये. तर महायुतीने खूप चांगलं काम आजपर्यंत केलेलं आहे आणि या कामामध्ये किमान शेतकऱ्याच्या भावना समजून घ्याव्या एवढी विनंती आपल्या निमित्ताने मी माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री करतो. आणि सरकारच्या माध्यमातून आज खऱ्या अर्थाने मला असं वाटतं की हा अन्याय होतो.
आलेले काय बोलला?
मी बाळासाहेबांचा सैनिक आहे. तिथे कुठे अन्याय होत असेल ते माझं सरकार असो की कोणाचं सरकार असो, आज या शेतकऱ्यांना अन्याय होतो, तो अडीचशे शेतकऱ्यांना अन्याय होतोय. त्यांची जमीन मातीमोल पद्धतीत सरकार जबरदस्तीने घेत आहे, पैसे नाही घेतल्यावर मी ताबा घेतला आणि जबरदस्ती काम करताय. आंदोलन करणे हा माझा स्थायी भाव आहे आणि मी बालपणापासून शिवसैनिक आहे, त्याच्यामुळे आंदोलन मी करतो.